राहाता तालुक्यातील तरकसवाडी येथील कैलास अशोक तरकसे, वय 35 वर्ष, मोटरसायकलवरून घराकडे जात असताना त्यांना अपघात झाला. त्यांना उपचारासाठी लोणी येथील प्रवरा ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डोक्याला मार लागल्यानं त्यांचा मेंदू काम करेनासा झाला. डॉक्टरांनी ब्रेन डेड झाल्याचं घोषित केलं. त्यांच्या कुटुंबियांनी कैलासचे अवयव रुग्णालयाला दान करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे डोळे प्रवरा ग्रामीण रुग्णालयाच्या नेत्रपेढीला तर दोन्ही किडन्या पुण्याच्या ज्युपिटर रुग्णालयाच्या किडनी पेढीला दान करण्यात आल्या. तरकसे कुटुंबियांनी दाखवलेली सामाजिक बांधिलकी परिसरात चर्चेचा विषय ठरले. शिर्डीतील भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर कैलासचे मावस भाऊ आहेत. त्यांनी याबाबत बोलताना सांगितलं की कैलासचे आई वडील आणि बहीण या सर्वांनी मिळून अवयवदानाचा निर्णय घेतला. त्याचे अवयवदान करण्याची सर्वांची इच्छा होती, मात्र उपचारादरम्यान थोडा वेळ गेल्यानं काही अवयव दान करणं शक्य झालं नाही. पुण्यातील ज्युपिटर रुग्णालयाची टीम काल रात्री इथं दाखल झाली. प्रवरा ग्रामीण रुग्णालयाची टीम त्यांच्या साथीला होती. दोन किडन्या आणि दोन्ही डोळे उत्तम स्थितीत होते. त्यामुळे दोन नेत्रहीनांना दृष्टी तर किडनी निकामी झालेल्यांना दोन रुग्णांना जीवनदान मिळणार आहे. यावेळी तरकसवाडीचे पोलीस पाटील विलास तरकसे, सागर गाडेकर, सोनाली गाडेकर, हरिकिसन तरकसे, रामकृष्ण तरकसे, राजेंद्र तरकसे, सत्यम तरकसे, ऋषिकेश काळे, अक्षय तरकसे, किरण खर्डे, रेवणनाथ दोरगे यांनी कैलासच्या मृत्यूनंतर अवयवदानातून मोठं कार्य केलं व दोघांच्या जीवनात प्रकाश दिला. तसेच प्रवरा मेडिकल ट्रस्ट व अवयवदान समन्वयक श्री ज्ञानेश्वर गाडेकर यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.